नमस्कार मंडळी, कसे हाव? बरे हाव का? आशा करते बरेच असाल. तर आजचा मुद्दा व्हिडिओ बनवण्याचा असा आहे की आमचे यूट्यूबला 12,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि ते तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं. आणि सध्या यूट्यूबला आमचे व्हिडिओ एवढे व्हायरल होतात. एक व्हिडिओ केला होता आम्ही परवा, ते असं एवढी प्रॅक्टिस कशासाठी म्हणून ते केला होता. ते व्हिडिओ कमीत कमी 2 मिलियनच्या पुढे गेलाय. असंच प्रेम राहू द्या. आणि बरेच जण आम्हाला विचारतात की तुम्ही कुठून आहात म्हणून, तर आम्ही प्रॉपर नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, अमृतनगर येथून हाव. आणि हे बघा, इथं पिल्लूचे पप्पा म्हणजेच माझे आहो घरचे इथं बसलेत. तर असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या. आम्ही तुम्हाला असेच कॉमेडीचे व्हिडिओ करून हसू. आणि कोणी जर आमच्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. टाटा, बाय बाय. तर भेटूत मग पुढच्या व्हिडिओमध्ये.